नमस्कार मित्रांनो, Star pravah वाहिनीच्या मालिका नेहमी चर्चेत असतात. मित्रांनो, मालिका खूप पाहण्यासारख्या असतात आणि मालिकेचं शूटिंग देखील खूप जबरदस्त असतं. तर मित्रांनो, TRPच्या नंबर 1 लिस्टमध्ये राहणाऱ्या सर्वच मालिका असतात, त्याचपैकी एक ठरलं तर मग मालिका आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका आपण नेहमी पाहतो आणि त्याच मालिकेमधनं सध्या एक खूप वाईट अशी बातमी जी आहे ती समोर येत आहे. तर मित्रांनो, बातमी काय आहे संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी मालिकेमधील जी सायली आहे तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही बातमी शेअर केलेली आहे. मित्रांनो, मालिकेमधील एक वॉर्ड बॉय जो आहे तो अचानकपणे अपघातामध्ये वारलेला आहे. मित्रांनो, त्याचा बाईक ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्याचा दुःखद जो आहे तो मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, नेहमी रोज तो वॉर्ड बॉय शूटवरती यायचा आणि शूटमध्ये सगळीकडे मदत करायचा. याच गोष्टीमुळे आता सगळ्यांना त्याची सवय झाली होती, परंतु त्याची अचानक जाण्याने जे आहे ते सगळ्यांची गैरसोय देखील झालेली आहे आणि सगळ्यांना खूप वाईट देखील वाटत आहे. मित्रांनो, ॲक्टर जरी नसला तरी शूटिंगची सर्वच टीम खूप सारी मेहनत घेत असते आणि प्रोडक्शन हाऊस खूप मेहनत घेत असतं, त्याचमुळे जे आहे ते सिरियल ट्रेंडिंग आणि टॉपला जात असते, असं जे आहे ते सायलीचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल आम्हाला कमेंट करायला नक्कीच विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्यांकरिता चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.